Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा करंजी रोडची कुमारी श्रुती आगरकरचा दैदिप्यमान यश प्रकाश. 10वी विज्ञान शाखेत 93.40% गुणासह गुणवत्ता यादीत समावेश. करंजी रोड, तालुका पांढरकवडा, शारदा ज्ञानपीठ पांढरकवडा येथील विद्यार्थिनी कुमारी श्रुती राजीव आगरकर हिने 10वीच्या परीक्षेत विज्ञान शाखेतून 93.40% गुण मिळवत गुणवत्ता यादीत आपले नाव नोंदविले आहे. तिच्या या दैदिप्यमान यशामुळे करंजी रोडसह शाळेचेही नाव उज्ज्वल झाले. विशेष बाब म्हणजे विज्ञान शाखेतील सर्वाधिक गुण पटकावणारी विद्यार्थिनी म्हणून श्रुतीचे नाव पुढे आले आहे. यामध्ये तिच्या मेहनतीसोबतच शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, व्यवस्थापक, सर्व विषय शिक्षक यांचे मार्गदर्शन आणि करंजी येथील आस्था कोचिंग क्लासेसचा मोलाचा वाटा आहे, असे श्रुतीने नमूद केले. तिच्या यशाचे श्रेय ती आपल्या आईवडिलांना देते, ज्यांनी प्रत्येक टप्प्यावर तिला प्रेरणा आणि आधार दिला. कुमारी श्रुतीच्या यशाबद्दल परिसरातून तसेच शाळेच्या वतीने अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शुभेच्छा कुमारी श्रुती, तुझे यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, पांढरकवडा, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.